हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज gudhi padwa, तुम्हा सगळ्यांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. चला आता सण म्हटलं की लगबग गडबड आहेच. तर बहीण आली आहे आणि आता आम्ही लवकर उठलो आहे दोघी पण आणि स्वयंपाकाला लागलो आहे. कुकर लावून आता पहिल्यांदा चहा घेतो आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करतो. कुकर शिट्ट्या करेपर्यंत आमचं चहाचं घ्यायचं चाललं आहे आणि दोघी पण बसून खारुताईची गंमत बघतोय की आज पण आम्ही निवांत ना, त्याच्यामुळे आज तिला खाऊ दिलं आहे, तर कशी येते कशी खाते तर ते मी तिला सांगते. आणि चाललेत आमच्या गप्पा, हळूहळू चाललं आहे सगळं. आणि आमच्या ना खारुताईला 3 पिल्लं झालेत बरं का. आता ही छोटी छोटी पिल्लं आता बाहेर पडायला लागलेत. ते आमचं कपाट आहे ना बाल्कनीतलं, त्या कपाटात त्यांनी पिल्लं घातले. तर वरचा बॉक्स तिकडे आम्ही उघडतच नाही ना त्या पाईपवरून जाऊन. तर हे पिल्लू बघा इथे बसून आता तांदूळ खातं आहे, एक खाली चपाती टाकले ते खातं आहे, एक असं फिरतंय. अशी तिघांची नुसती धमाल मस्ती चालू आहे. गवतावरून पळतात आहेत, काय काय करतात आहेत आणि आम्ही त्यांच्या मजा बघतोय. किती भारी वाटतं. आणि माझ्या या मी म्हटलं ना वेलीला फुलं काय येत नाही, तर ह्या कळ्या खातात आहेत. आत्ता मला कळलं, म्हटलं फुलं काय येत नाही आहेत, तर हे पक्षी पण येतात. हे बघा झाडं खायची चालली आहेत, काय दोघांची नुसती मस्ती मस्ती चालली आहे. सकाळी सकाळी बाहेर येतात, नंतर जाऊन घरात बसतात शांतपणे, मग नाही दिसत लवकर. खरं तर आज आमच्या गावची जत्रा असते ज्योतिबाची, पण मला काही जाता नाही आलं. अहो मात्र गेलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही तिघंच आहोत घरात, मी, आकाश आणि बहीण. तर आता सगळ्यात आधी वरण आणि तिच्या चपात्या होत्यात एका बाजूला. म्हटलं वरणाला फोडणी घालून घेऊया. तर भाजी काय करायची, तर सगळ्यांची आवडती बटाट्याची भाजी. कोणताही सण असला की बटाट्याची भाजी लागते. आणि गोडासाठी मी म्हटलं श्रीखंड आणायचं. गप्पा करत करत स्वयंपाक चालला आहे. मी वरणाला फोडणी देऊन घेते, तोपर्यंत ती चपात्या करते आणि मग भाजी करायची. आणि एकदा स्वयंपाक झाला ना की मग टेन्शन फ्री, मग गुढीची तयारी करायची, कारण सगळं नैवेद्य वगैरे तयार पाहिजे ना. आणि साडी नेसायची ना, मग त्याच्यामुळे मग परत साडी नेसून स्वयंपाकघरात काम करायला थोडी जमणार.
काय करतेस?
काय कमी बटाट्याची भाजी.
कोणती भाजी? बटाट. तेल आहे की नाही?
अगं टाकले, थोडंसंच टाकले.
कमी तेलातली बटाट्याची भाजी, डाएट.
खा तू आज, खा आज, खाऊन बघ कशी लागते.
बटाटा चांगला भाजून घ्यायचा.
महिना झालं तेल कमी झालंय, केलंय बाई, महिना दीड महिना झालं. काय सांगू तुला आता. खाते असं काय नाही, आज पाडवा आहे तर चालेल, पण म्हटलं आहे ना डाळ गोड पण खायचं आहे ना अजून.
आरूला पण आश्चर्य वाटलं, एवढं तेल ताईनं कमी केलं आहे. म्हटलं काय करणार आता, केलं आहे. <laughs> तिला विश्वासच बसत नव्हता. आता आम्हाला कॉफी प्यायची तलब आली. म्हटलं स्वयंपाक होतोय तोपर्यंत कॉफी घेऊन म्हटलं आता मग गुढी उभारायला सुरुवात करूया, कारण गुढीला दाखवल्याशिवाय नैवेद्य खाता येणार नाही ना काही, म्हणून म्हटलं कॉफी तरी घेऊया. ह्या वर्षी गुढीची साडी मिळाली नाही ना, म्हणजे ठेवली होती पण आता सापडे ना, मग आम्ही आधी घरीच बनवली. ही बघा कशी दाखवते तुम्हाला.
विकत आणण्यापेक्षा आपण घरी सुद्धा करू शकतो.
हां, विकत आणण्यापेक्षा ते लोक पण असेच बनवतात घेऊन, फक्त आपल्याला इथे प्रेस करू का?
हां, इथे इथे जरा टाईट हां, आपण घरी
गुढीचं वस्त्र असं तयार केलं. मला हा ब्लाऊज पीस मिळाला, माझ्याकडे होता. त्या ब्लाऊज पीसला जशा आम्ही काय केल्या पट्ट्या करून इथे छान असं स्टॅपलर मारून घेतलं आहे आणि आता ही साडी केली.
स्टॅपलर मारलंय आणि त्याची हे केली साडी.
दाखव, साडी केली आहे बघा छान. गोष्ट किती छोटी साधी, काय तर एक मिळालेला ब्लाऊज पीस किंवा साडीतला उरलेला ब्लाऊज पीस, त्याची बनवलेली ही गुढीची साडी. पण त्या निर्मितीचा आनंद म्हणजे आपण काहीतरी तयार केल्याचा आनंद, आणि अशा वेळी आपणच आपलं कौतुक करायचं. वा मस्त. हा हा हा, हे बघा अशा प्लेन पदर. आता गुढीला नेसवायची.
ती पण चालेल.
कोकिळेचा सूर, आंब्याच्या मोहराचा सुवास आणि नववर्षाची नांदी घेऊन वसंत ऋतू येतो.
आणि gudhipadwaपासून
नूतन शालिवाहन शकवर्षाचा प्रारंभ होतो आणि त्याचबरोबर वर्षभरातल्या सण उत्सवाचा निर्देश करणाऱ्या नवीन पंचांगाची पण सुरुवात होते. या सण उत्सवांना जरी धार्मिक महत्त्व असलं तरीसुद्धा वैज्ञानिक दृष्टिकोनातून या सण उत्सवांचा उद्देश पण खूप महत्त्वाचा आहे बरं का आपल्याकडे. वर्षातल्या 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आणि या मंगलदिनी आपण वेगवेगळे संकल्प खरं करत असतो. तुम्हाला तर माहिती आहे या दिवशी कडुनिंबाचा पाला खाण्याची पद्धत आहे, जी वैद्यकीयदृष्ट्या अतिशय चांगली आहे. वेळ मिळत नाही, पण आता ही आली की ही मशीन निघते. करते जरा मागे मागे मागे.
थोडंसं आपण आपल्याला थोडंसं वेळ दिला ना.
आणि तिला आवड आहे ना, ॲक्च्युली मी पण कोर्स केला, तिने पण बेसिक केला, पण मला वेळ नसतो. ती स्वतः कधी नटत नाही. फॅमिलीमध्ये आम्ही सगळे शेवटी ती असते, तिची तयारी नेहमीच तिचं असं असतं.
असं.
झालं झालं, बस झालं आता. फेशच
झालं. शेवटचा क्षण.
पाक सगळा आवरून आम्ही तयार झालो आणि आता गुढीची पूजा करायची चालली आहे. किती छान वाटतं ना, खूप प्रसन्न वाटतं. हे सण उत्सव आपल्या मनाला किती आनंद देतात, पॉझिटिव्हिटी देतात. आणि मला तर खूप आवडतात सण समारंभ साजरे करायला. त्यानिमित्तानं आपण सगळे भेटतो, एकत्र येतो, आपले आप्तेष्ट मित्र परिवार एकमेकांना शुभेच्छा देतो. हे सण आहेत म्हणून आपल्या जीवनामध्ये चैतन्य आहे, नाही का? चला आता गुढीची पूजा झालेली आहे. नंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आली की माझं नारळ आणायचा राहिला.
स्वीट दो बाबू, आंटी को स्वीट दो, दो. आंटी नहीं, वो हाथ से, वो हाथ से, वो हाथ से.
ओ असे, वो असे, वो असे.
एक दो. हाँ. अरे
अरे मेरे लिए लाए स्वीट.
आकाशचं त्याला जास्त आहे.
आकाश तो बहुत है उसको गया उधर, आकाश के पास
अरे.
आकाशला बघा.
गया. Thank you.
Happy Gudhi Padwa.
कुमकुम है, हाँ, ले लो ले लो ले लो.
हाँ नहीं, मैं ऐसे हम लोग दोनों खा सकते.
हाँ.
तुम्हाला पण आमचे देते स्वीट है.
बाबू, हॅपी gudhi padwa.
ये खाएगा, कड़वा है. ये खाते हैं आज के दिन.
ऐसा खड़े रहो.
खड़े रहो, ऐसा कैसा रोल अच्छे से करता है.
हाँ, ऐसा नहीं, ऐसा, हाँ, ऐसा ऐसा ऊपर देखो, ऊपर देखो. हाँ, ऊपर, हाँ, ऐसा देखो, ऊपर देखो, हाँ, इसको देखो.
गोपी कभी आया, कैसे?
नमस्ते आंटी, आशीर्वाद दीजिए.
आए
नमस्ते आंटी, कैसे हो?
अच्छे हो, तू कैसा है?
बस बस बस, बहुत बढ़िया.
बस क्या है गोपी?
मैं आपको बताता हूँ, आप पहले.
गोपी आया इसलिए.
नहीं, गोपिया है उसके लिए नहीं, आप लीजिए यार, उधर आपको मैं दिखाता हूँ, आइए आप.
ठीक है.
अरे हाँ, किचन में आ जाओ,
क्या किचन में क्या है बाबा? इथे बांधल का?
आ जाओ आ जाओ आ जाओ.
अरे कॉन्ग्रेचुलेशंस, Wow,
Thank you aunty. ये अपना बिजनेस मैंने नया चालू किया, मायरा टूर्स एंड ट्रेवल में.
मायरा के नाम से किया है तो बहुत अच्छा होगा.
हाँ. <laughs> यस.
और कैसा तेरा कॅनडा?
बहुत बहुत मस्त है.
और सचिन येणार आहे?
जाते तुला, सचिन येणार, तुला इथे वाशीला सोडतो. आपण जरा भेटूया मामाच्या मुलीला, जरा गप्पा गोष्टी करूया.
चला आम्ही आता चाललोय. आता कसं
बाय. भारी वाटलं एकदम.
आता
स्मार्ट आहे माझी बहीण.
आता काय झालं, पोट भरलंय चांगलं, श्रीखंड चपाती खाऊन झाले. आता भेटायचं संध्याकाळी, मामाच्या मुलीकडे जायचं. बरेच दिवस जायचं योग येत नव्हता. जातो, तीही तिकडूनच जाईल घरी तिच्या, मी येईल परत.
मी कांजूरला राहते, मला ते जवळ आहे.
हो. आणि अहो आता गावाला गेलेत ना, जत्रा असते आमची पाडव्याला. खरं मला पण जायचं होतं, पण मला इतका काल उशीर झाला की पॉसिबलच नव्हतं जाणं, कारण मग परत लगेच उद्या निघायचं होतं, मग ते त्याच्यामुळे राहून गेलं.
राहून गेलं.
तर आता आहे, तर आता सुट्टी आहे, तर त्याचा उपयोग करून घेऊया, कारण बरेच वेळेस लोकं बोलवतात पण आपल्याला जायलाच मिळत नाही. तर आता मामाच्या मुलीकडे जायचं, सगळं आवरून झाले, सगळं क्लीन करून निघाले, म्हणजे आल्यावर निवांत संध्याकाळी गुढी उतरायला परत येणार आहे.
मामी बहिणीच्या घरी आम्ही आत्ताच आलो. तिला आता भेटणार आणि मग निघणार. तिच्याशी गप्पा केल्या, कारण ती पण जॉब करते, पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहे. तिला आज सुट्टी आहे योगायोगाने, म्हणून म्हटलं चला भेटून येऊया. बरेच दिवस झालं यायचं यायचं तर राहून जात होतं.
पप्पा कुठे गेले? पप्पा सगळे येतं त्याला.
येतो असा असा बॉल कसा टाकतात? आय शबाश, मग तुला तर न्यायला पाहिजे पप्पानी. फोर मारायचा, फोर. आत्ताच आले घरी, बहीण गेली तिकडूनच तिच्या मिस्टरबरोबर, मी आत्ता आले. आता सण आहे म्हटल्यावर आता जाताना साडीच नेसून गेले होते ना, दिवसभर साडीत राहिलं तर आणि गरम व्हायला लागले ना आता, मला चेंज करते आणि मूळ अवतार देते. आकाशने चहा ठेवलाय, आता चहा घेतो, दोघं गप्पा मारतो. आता काही स्वयंपाकाचं टेन्शन नाही, दोघंच आहोत.
मला बोलायला कोणीतरी लागतं आणि अहो बरोबर माझ्या गप्पा नेहमी चालू असतात. आज ते नाहीत तर मला घर खायला उठते तर मी बाहेर जाऊन आले. म्हणजे बघा ना, मामे बहिणीकडे जाऊन आले तरीसुद्धा माझा वेळ जात नाही. पण आज आकाशने ती कसर भरून काढली. त्याला कळलं तो घरी थांबला आहे, जाणार होता बाहेर पण गेला नाही, तर मग त्याच्यावर गप्पा केल्या. चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुन्हा असेच गप्पांच्या कट्ट्यावर. Bye, take care.